हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत जिल्हा परिषदेतील कर्मचारी भरती लवकरच दोन ते तीन दिवसामध्ये जाहिरात होणार प्रसिद्ध, याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. लक्षात ठेवा मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांची भरती कधी होईल अशी कमेंट बॉक्समध्ये विचारणा केलेली होती आणि आपण संभाव्य तारीख आजपर्यंत सांगतच आलेलो आहोत की वीस जानेवारीला मेगा भरतीची म्हणजे जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांची भरतीची जाहिरात येणार आहे आणि ही जवळजवळ बातमी आपली खरी ठरत असून त्याविषयी एक ठोस पुरावा आपल्या हाती लागलेला आहे. पाहूया काय आहे तो. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या नवनवीन मेगा भरतीविषयक अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, जिल्हा परिषदेतील विविध विभागातील सहाशे सोळा कर्मचाऱ्यांच्या भरतीसाठी दोन ते तीन दिवसात शासनाकडून जाहिरात प्रसिद्धीची सूचना येण्याची शक्यता असून यानंतर लगेचच ही जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. हजारो बेरोजगार तरुणांचं या भरतीकडे लक्ष लागलं आहे. रिक्त पदाबाबत शासनाकडे जिल्हा परिषद प्रशासनाने नुकतीच माहिती पाठवली आहे. यानुसार वरिष्ठ क्लर्कच्या अकरा, ग्रामसेवक अठ्ठावन्न, कनिष्ठ अभियंताच्या छप्पन जागा अशा विविध जागा रिक्त असून सर्वाधिक तीनशे बारा जागा आरोग्य विभागात रिक्त आहेत. भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन परीक्षा घेतली जाणार आहे. यानुसार शहरातील काही महाविद्यालये तसेच कॉम्प्युटर सेंटरचा वापर केला जाणार आहे. या नियोजनासाठी जिल्हा परिषद प्रशासनाने जिल्हाधिकारी कार्यालयाला पत्रही पाठवल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षकांची सुमारे चारशे पदही भरली जाणार आहेत अशी माहिती मिळत आहे. एकूणच काय, जिल्हा परिषद कर्मचारी भरतीची मेगा भरती होणार आहे सर्व जिल्हा परिषदांची. या मेगा भरतीची जाहिरात येत्या दोन ते तीन दिवसामध्ये येणार आहेत, त्यामुळे तयारीला जोरदार लागा. दोन ते तीन दिवसात आपल्याला आनंद वार्ता ऐकायला मिळू शकते आणि एक मेगा भरतीची जी आत्तापर्यंत निघालेल्या जागांपेक्षा भरपूर जागा रिक्त असणाऱ्या पदांची जाहिरात तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल. अधिक माहितीसाठी तुम्ही अद्यापही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.